रंगभूमीच्या माध्यमातून रंगकर्मींना एकत्र आणणारी संस्कृती नेर तालुक्यातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातून लोप पावत आहे. त्यासाठी कर्मयोगी गाडगेबाबा पुण्यतिथी व भाऊसाहेब उपाख्य डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या जयंती महोत्सवानिमित्त कलाश्रय नाट्यसंस्था, प्रबोधिनी क्रिएशन, फ्रेंड्स ग्रुप व सहयोग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नेर येथील सुप्रभा मंगल लॉन येथे अभिनय स्पर्धा घेऊन बक्षीस वितरण करण्यात आले.
माणसांनी केलं ना तर होतातच चुका. काय झालं? पण हे जर आम्ही केलं ना.
तिकडे वळून राहिलो. मस्त मजा आहे.
आता दिसेल दिसेल माझा इंगा, मग मात्र पुसेल जो तो. कोण होती हो ही रंगा? साला शौक संपवून तर जरा चहा करण्याची आता भिक्षा. बसा. कसली आमची प्रीत पुराणी, कसली आमची. तरीही होती त्या दिवसांची निराळीच गोडी. का मोगरा आपले काळा संगे बापनी.
सरपंच, अरे मला माझी किंमत दाखवता का तू? हा? या रामदासाला हा? या पैशाला
मला ना माझ्या नातवानं मोबाईल घेऊन दिला, मोबाईल. का म्हणतो याले दुसरं नाव आहे ना, बोट फिरवले का लई छान दिसते, मस्त म्हातारे दिसते, गोरे गोमटे, लई मस्त दिसते याच्यात.
या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी दी इंग्लिश महाविद्यालयाचे प्राचार्य गजानन उईके मंचावर विराजमान होते. प्रमुख अतिथी म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भाऊराव ढवळे, ज्येष्ठ रंगकर्मी मनोज शामदेकर, नाट्यकर्मी विनोद बिंड, झी टीव्हीवरील चला हवा येऊ द्यामधील कलावंत प्रवीण तिखे, नाट्यकर्मी श्रीकांत भाके, नाट्यसिने कलावंत अविनाश बनसोड, रंगकर्मी संजय तिवडकर, रंगकर्मी प्रशांत गोळे, अपूर्वा सोनार, शांतरशिक गावंडे, लक्ष्मी पेटकर इत्यादी मंडळी मंचावर उपस्थित होते. या स्पर्धासाठी विदर्भातून 48 स्पर्धक सहभागी झाले होते. यामध्ये अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा व इतर ठिकाणाहून अनेक स्पर्धकांनी वेगवेगळ्या भूमिका घेऊन सहभाग घेतला.
मग जणू काही तो मला हलकेच अलगद उचलून आपल्या सोनेरी पंखाखाली झाकून घेतो. मी त्यात अख्खी विरघळून जाते. केवळ काही क्षण. मग मी माझीच घाबरून ओरडून उठून बसते. डोळे उघडून पाहते तर समोर काहीच नसतं. मला ठाऊक आहे, तो राजहंस नाही.
माझ्या स्वप्न नगरीतला राजकुमार आहे तो. कपिल वस्तू नगरीचा राजकुमार सिद्धार्थ गौतम. वर्षभर.
प्रथम बक्षीस महेंद्र गोंडाने भंडारा, द्वितीय बक्षीस किरण जवके अमरावती, तृतीय बक्षीस प्रतिभा पराळे अमरावती यांनी पटकावले. प्रोत्साहनपर नवनाथ दरोई नेर, अनिल राऊत यवतमाळ, अनिल खोब्रागडे वाशिम, आर्या येळके नेर, कुशल पत्रे अमरावती, पल्लवी सपकाळ अमरावती, बालकलाकार आरुषी गुजर, आकांक्षा इंगोले व श्रावणी दूधकपरे यांना देण्यात आले. या स्पर्धेमध्ये नेर येथील पॉवर ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष नवनाथ दरोई यांनी दानशूर कर्णाची भूमिका पार पाडली. या भूमिकेने प्रेक्षकांनी मन जिंकली.
नमस्कार, मी प्रवीण तिखे. तुम्ही मला झी मराठीवरील चला हवे या कार्यक्रमात बघत असता. आज कलाश्रय ग्रुपतर्फे नेर इथे विदर्भस्तरीय एकल अभिनय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्यानिमित्ताने मी इथे आलेलो होतो आणि अतिशय सुंदर असं आयोजन इथे पाहायला मिळालं. असं आयोजन साधारणतः आपल्याला खूप मोठमोठ्या शहरात आपल्याला पाहायला भेटते, परंतु आमच्या नेरमधील जे काही नाट्यकर्मी आहे, जे काही नाटकात काम केलेले लोक आहे, त्यांनी अतिशय सुंदर असं आयोजन इथं केलेलं आहे. आणि आमच्यावर ज्यांचं प्रेम आहे आणि ज्यांच्यावर आम्हीसुद्धा प्रेम करतो असे आमच्या सगळ्यांचे लाडके डॉक्टर पुरी काका यांनी हे आयोजन यांच्या मार्गदर्शनाखाली एक उत्कृष्ट अशी टीम बनवली आणि त्यामार्फत हे आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे अनेक स्पर्धक इथे आज आलेले आहे आणि ते इथे येऊन त्यांनी अभिनय केला. आता कसं आहे की बक्षीस काहीच जणांना मिळणार आणि काही जणांना ते मिळणार नाही, परंतु माझ्या मते कोणताही जो कलाकार असतो तो लहान किंवा मोठा नसतो. बक्षीस मिळालं म्हणून तो मोठा कलाकार झाला आणि बक्षीस नाही मिळालं म्हणून तो छोटा कलाकार झाला असं काही नसतं. ती एक स्पर्धा असते, कारण नाणं जर एक वेळेस आपण वरतं फेकलं तर ती एकतर चीत पडेल नाही तर पट पडेल, ते काही आपल्या हातात नाही आहे. तशीच ही एक अभिनय स्पर्धा असते. परंतु महत्त्वाचं काय आहे की कलाकारांना स्टेज उपलब्ध करून देणे ही अतिशय चांगली कामगिरी या ग्रुपने इथं नेर इथे केलेली आहे.
या स्पर्धेच्या कार्यक्रमाचे परीक्षण बापूराव रंगारी, विनोद बिंड, संजय तिवडकर यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन दिलीप पुरी, बापूराव रंगारी, अरुण राऊत, माणिकराव ढोरे, बंडू बोरकर, राजू श्रीवास्तव यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता राजेश खोडवे, मयूर काळे, संदीप मिसळे, इस्माईल आझाद, सदानंद पेचे, ज्ञानेश्वर सोनटक्के, मयूर काळे, राहुल मिसळे, संदीप मिसळे, श्याम ठाकरे, राहुल तायडे यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षवर्धन तायडे, प्रमोद दरोई, स्फूर्ती गोळे, सुनील आंडे तर प्रास्ताविक बंडू बोरकर यांनी केले. पाहुण्यांचे आभार राजेश धोटे यांनी मानले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.